नमस्कार. शेवटी सायलीने साक्षीला उल्लू बनवलेलं असतं आणि तिने ते लॉकेटचा अर्धा भागसुद्धा अर्जुनजवळ आणून दिलेला असतो. त्यावेळेला अर्जुन सायलीवरती खूपच खुश असतो. अर्जुन सायलीला म्हणतो, वा मिसेस सायली, खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतो. मिसेस सायली, तुम्ही जे काम करता ना ते अगदी चोख करता. तेव्हा लगेच सायली बोलते, करणारच ना, शेवटी बायको कोणाची आहे? अर्जुन सुभेदार यांची. तेव्हा मात्र अर्जुन हसतो. इकडे मात्र सायली आणि अर्जुन घरात आलेले असतात. त्याच वेळेला प्रिया समोरच उभी असते. त्या दोघांना हसत येताना बघून प्रियाला खूपच राग येतो. प्रिया मोठ्याने बोलते, काय ग ये, घरातली कामं सोडून कुठे गेली होतीस? तेवढ्यात मात्र तिथे पूर्णाजी, कल्पना आणि प्रतापराव सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला सायली बोलते, तू मला सांगायला नको घरातली कामं कशी करायची ती. मी माझी कामं सर्व करून गेली होते. मी कोणतंच काम ठेवलं नव्हतं. तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? जरा तरी विचार कर. मुळात तुझ्या या वागण्याचा मला खूप त्रास होतोय, त्रास. जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा मात्र मोठ्याने प्रिया बोलते, ए गप्प बस, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. तेव्हा कल्पना बोलते, काय चाललंय तुझं तन्वी? अगं असं का वागतेस तू? तन्वी प्लीज शांत बस ना. काही झालं तरीसुद्धा तन्वी मात्र काहीच ऐकायला तयार नसते. तेव्हा मात्र प्रतापराव पूर्णाजीला बोलतात, बघितलंच पूर्णाई, या मुलीचं काय चालू आहे ते? पूर्णाई, या मुलीचा मला याच गोष्टीचा राग येतो. प्रत्येक वेळेला ती स्वतःचं तेच खरं करते. तिच्याशी कसं वागावं तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप मी तर हरले, मी तर हिच्यासमोर हात टेकलेत हात. मला तर कळतच नाही की काय करावं ते. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पूर्णाजी तू असं का बोलतेस? पूर्णाजी जरा तरी माझा विचार कर. अगं मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही आणि तू माझ्यावरती आरोपावर आरोप करतेस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, खरं सांगू का तन्वी, तुझा आवाज बंद ठेव, कारण मला तुझ्या या आवाजाने ना त्रास होतो. आता तुला त्या बिचाऱ्या सायलीवरती कशाला ओरडायला पाहिजे होतं? घरातली सगळी कामं तर ती करून गेली होती. तू काय घरात बसून बसून करतेस ग? नुसत्या उठाठेवीच करत असतेस ना. आणि मुळात मला तुझ्या या गोष्टीचा ना खूप राग येतो, राग. तेव्हा मात्र अश्विन अर्जुनला बोलतो, अर्जुन दादा प्लीज तू तरी हे सर्व थांबव. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन मी यातलं काहीच सुरू केलं नाही. अरे आम्ही घरात पाऊल टाकायला आणि या प्रियाने बडबड सुरू करायला एक झालं. खरं तर सायली प्रियाच्या तोंडाला लागत सुद्धा नाही, पण प्रिया ज्या पद्धतीने वागते ना ती पद्धत चुकीची आहे आणि मला याच गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा मात्र अश्विन अर्जुनला बोलतो, दादा मी सुद्धा हात टेकले या मुलीपुढे. मला तर समजतच नाही की या मुलीशी कसं वागावं ते. मुळात ही मुलगी कधी चांगलं वागूच शकत नाही.
तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अरे नवरा आहेस ना तू माझा, तरीसुद्धा तू माझ्याशी असं का वागतोस? तेव्हा मात्र सायली प्रियाजवळ जाते आणि म्हणते, बाई ग तुझ्यासमोर हात जोडते, पण प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या या सर्व गोष्टींमुळे त्रास व्हायला लागलाय. तुझ्या तुला काय करावं तेच कळत नाही. अगं असं का वागतेस? असं वागून तुला काय मिळतं देव जाणे. प्लीज प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, सायली पुऱ्या जास्त तमाशे करू नकोस, मला सर्व काही समजतं, तू काय लायकीची आहेस ती. तेव्हा लगेच अर्जुन बोलतोय, आवाज खाली, माझ्या बायकोवरती आवाज चढवून बोलायचं नाही, आणि कशी बोलतेस तू माझ्या बायकोशी, जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच प्रिया बोलते, कशी बोलतेस म्हणजे? अर्जुन तुझ्या बायकोचे जे काही थेरं चालू आहेत ती मला अजिबात पटत नाही. तेव्हा मात्र अर्जुन उलट्या हाताची सनसनीत कानाखाली प्रियाच्या देतो आणि प्रियाला म्हणतो, कुणाची थेरं? माझ्या बायकोची थेरं तर तुझी चालू असतात. काय काय कारस्थानं करायची, कुणाकुणाच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची, कुणाच्या बेडरूमच्या बाहेर उभं राहून त्यांचं बोलणं ऐकायची, हे सर्व तुझी कामं चालू असतात, आमची नाही. आणि मला तर या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मुळात ही गोष्टच मला पटत नाही, असं का वागतेस तू? तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, अश्विन तुझा भाऊ माझा अपमान करतोय तरी सुद्धा तू त्याच्या बाबतीत काहीच बोलत नाही. अश्विन तू असा का वागतोस? त्यावेळेला अश्विन बोलतोय, हे बघ तन्वी, मी तुझ्यासमोर हात जोडतो, प्लीज समजून घे, पण असं वागू नकोस, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन तू असंच कर, प्रत्येक वेळेला तू सगळ्या गोष्टींमधून अंग काढ आणि स्वतःचं तेच खरं कर. मला खरं तर तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, मुळात तुझं वागणंच चुकीचं आहे, पण तू मात्र समजून घेणारच नाहीस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन बस झालं, आता मला तुझ्याशी या बाबतीत काही एक बोलायचं नाही आणि आता तर हा विषयच थांबला. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, सायली तू जा बाळा, खरंच जा, कारण हिचं वागणं दिवसेंदिवस विचित्र होत चाललंय. तन्वी मी तुला शेवटची वॉर्निंग देते, तू जर का सुधारली नाहीस तर सॉरी, पण तुला पोली तुझ्या आई वडिलांशी मला बोलावं लागेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मी तुझ्या आई वडिलांशी बोलणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, असं काय करतेस पूर्णाजी, अगं माझं काय चुकलंय की तू माझ्यावरती एवढं चिडलेस? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय चुकलंय? अगं जरा तरी विचार कर, काय चुकलंय? अगं तुला दिवसेंदिवस भांडणच करायची आहेत तर प्लीज शांत बस ना.
जरा तरी मला या गोष्टीचा त्रास होतो हे लक्षात घे ना. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. आता हे सर्व थांबलंच पाहिजे, नाहीतर मी काय करेन ना ते मला माहिती नाही. त्यावेळेला अर्जुन बोलतो, पुरे, आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, काय चाललंय, असं का वागताय तुम्ही माझ्यासोबत, समजून घ्या ना. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला सायली बोलते, हे बघ प्रिया, आती आत्ताच आम्ही महत्त्वाचं काम करून आलोय, प्लीज आम्हाला त्रास देऊ नकोस आणि तुझं जे काही चाललंय ना गं बाई ते बंद कर, कारण तुझ्या अशा वागण्यापायी आम्हाला त्रास होतोच पण घरच्यांना सुद्धा होतो. तुला का समजत नाही काही गोष्टी? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कुणाशी बोलतेस तू, हिच्याशी? अगं हिच्याशी बोलून काहीच फायदा नाही, मुळात ही काय वागते हे हिचं हिला समजत नाही तर तू हिच्याशी काय बोलतेस, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी, आई, बाबा, तुम्ही सगळेजण सायलीलाच आता प्रत्येक वेळेला साथ देता आणि मला मात्र एकटे पाडता. मला तर आता कळून चुकलंय की तुमच्याशी न बोललेलंच बरं, विषयच समाप्त केला पाहिजे असंच मला वाटायला लागलंय. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बाई ग तू जा इथून, खरंच तुझा वैताग झाला, कारण खरं सांगायचं तर तू कधीच सुधारणार नाहीस. तेव्हा लगेच सायली बोलते, जाऊ देत ना पूर्णाजी, नसत्या गोष्टींकडे कशाला लक्ष देताय, आणि तसंही हिचं जे वागणं चालू आहे ते खूपच विचित्र चालू आहे हे आपल्याला समजतंय पण तिला नाही समजत, त्याला काय करायचं, प्लीज पूर्णाजी तू शांत हो. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायली, अर्जुन मी तुमची माफी मागते, कारण प्रियामुळे तुम्हाला दिवसेंदिवस त्रास होतोच आहे पण तिच्यामुळे तुमचा अपमानसुद्धा होतोय. काही झालं तरीसुद्धा मी त्यांना माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी हे प्रियाचं वागणं आहे ते खूपच दुर्लक्ष न करण्यासारखं झालं आहे. पूर्णाजी, प्रतापराव आणि कल्पनाने आता तरी काहीतरी कठोर निर्णय घेतला पाहिजे का आणि या प्रियाला कायमचं घराबाहेर हकललं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.